नमस्कार मंडळी, तारिणी मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी सोनार हिची पहिली दिवाळी सासरी साजरी करणार आहे आणि तिच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. शिवानी सोनार म्हणाली की आजपर्यंत मी प्रत्येक वर्षी आई वडील आणि भावासोबत घरी दिवाळी साजरी केली आहे, पण यंदा माझं लग्नानंतरचं पहिलं वर्ष आहे आणि पहिली दिवाळी सासरी असल्यामुळे एक वेगळीच उत्सुकता आहे. मी कायम सगळे दिवाळीचे रीतिरिवाज पाळले आहेत, मग तो फराळ करणं असो, रांगोळी काढणं, अभ्यंग स्नान, किल्ला बनवणं की आणि यंदा शूटिंग सुरू असताना शक्य असेल तेवढं हे सगळं मी करणार आहे. यंदाचा दिवाळी पाडवा माझ्यासाठी खास आहे, कारण हा माझा पहिला पाडवा आहे. अंबरने माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केला आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. दिवाळीमधल्या फराळाबद्दल जेव्हा शिवानीला विचारले गेले की ती कोणत्या पदार्थासारखी आहे, त्यावर ती म्हणाली, मला असं वाटतं मी करंजीसारखी आहे, बाहेरून कडक पण आतून गोड. कारण कधी कधी लोकांना वाटतं मी खूप ॲटिट्यूडवाली, रागीट आहे, पण तसं काही नाही. जेव्हा मी कुणावर जीव लावते तेव्हा मी त्याच्याशी भावनिकदृष्ट्या खूप जोडली जाते. यंदाची भाऊबीज खास आहे, कारण माझ्या भावाला पहिली नोकरी लागली आहे आणि तो मला यंदा स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून गिफ्ट घेणार आहे. याआधी आई वडील त्याला गिफ्ट घेऊन द्यायचे आणि तो मला द्यायचा, पण यंदा तो स्वकमाईतून देणार आहे. माझ्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. यंदाची दिवाळी खरंच सगळ्या अर्थाने माझ्यासाठी स्पेशल आहे.